मित्र हो, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही ऑक्टोबरमध्ये येऊ घातलेली आहे. ही निवडणूक जशी महाराष्ट्रातील पक्षांसाठी गरजेची आहे तशी ती इंडिया आघाडीसाठी पण गरजेची आहे आणि NDAसाठी किंवा भाजपसाठी देखील गरजेची आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने मोदी शहा यांच्या भाजपकडे पूर्णतः पाठ फिरवली होती. त्याचं सगळ्यात मोठं कारण होतं ते म्हणजे uddhav thackeray, sharad pawar यांना असलेली सहानुभूती आणि दुसऱ्या बाजूला मोदी यांच्याबद्दल असलेला प्रचंड राग हा या लोकसभेच्या निवडणुकीमधून व्यक्त झाला. आता मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान जरी झाले असले तरी त्यांचं पंतप्रधान होणं हे त्यांच्या लौकिकाला तितकंसं साजेसं नाही, हे आता काँग्रेसच्याही लक्षात आलेलं आहे आणि भाजपच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळेच आता विशेषत्वानं कामाला जर कोण लागलं असेल तर ते म्हणजे uddhav thackeray आणि congress. आणि त्यामुळेच जी एक बैठक झालेली आहे के.सी. वेणुगोपाल यांच्या घरी, त्या बैठकीमध्ये काय ठरलं, तिथे कोणी कोणाची तक्रार केली, वेणुगोपाल हे कोणाला झुकतं माप देत आहेत, या सगळ्या गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, के.सी. वेणुगोपाल हे काँग्रेसचे नेते, खासदार मुंबईमध्ये आले होते. सोनिया गांधी यांचे नाक, डोळे, कान अशी भूमिका के.सी. वेणुगोपाल बजावत असतात. 19 तारखेला ते मुंबईत आले होते. त्यांनी दोन बैठका घेतल्या 19 तारखेला. एक घेतली ती म्हणजे गरवारे क्लबमध्ये घेतली आणि दुसरी घेतली ती टिळक भवनमध्ये घेतली. आणि त्यानंतर काल के.सी. वेणुगोपाल यांच्या घरी महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेसाठी एक समन्वय समिती बनवायचं ठरवलेलं आहे. त्यानुसार nana patole आणि balsaheb thorat हे जरी नेते असले तरी मित्र हो, या बातम्या तुम्ही ऐकल्या असतीलच किंवा या बातम्या तुम्ही वाचल्या असतील, पण याच्यापेक्षा एक वेगळी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे के.सी. वेणुगोपाल हे अगदी चाणाक्षपणे जर कोणाला मदत करत असतील किंवा कोणाशी जर थोडासा अधिक झुकाव देत असतील तर त्या नेत्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. uddhav thackeray यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईतल्या 25 जागा घोषित करून टाकल्या. याची अधिकृत जरी घोषणा झाली नसली तरी त्यांनी आपल्या उमेदवारांना कामाला लावून टाकलेलं आहे. मुंबईच्या 36 विधानसभा जागांपैकी 25 जागा या शिवसेना लढवणार अशी एक चर्चा किंवा अशी एक बातमी आणि त्या बातमीशी संबंधित गोष्टी या आपल्या नजरेत आल्या, आपण पाहिल्या वगैरे असं सगळं झालं. पण या के.सी. वेणुगोपाल यांच्याकडे काँग्रेसच्या काही नेत्यांनी uddhav thackeray यांच्या वागण्याची आणि त्यांच्या कार्यशैलीची तक्रार केलेली आहे. के.सी. वेणुगोपाल यांना काही नेते भेटले आणि ते असं म्हणाले की uddhav thackeray यांनी अशा पद्धतीत जी काही घोषणा केलेली आहे 25 जागा लढवण्याची, त्यामुळे जे राज्यातले किंवा शहरातले नेते आहेत त्यांचं महत्त्व कमी करण्याचा हा एक प्रयत्न आहे किंवा शिवसेनेकडून असं सांगितलं जातंय, हायकमांडशी बोलणं झालेलं आहे, तुम्हाला एवढं करायचं आहे. मग या सगळ्या गोष्टी काँग्रेसवाल्यांच्या पचनी पडत नाहीयेत. आता काँग्रेसमध्ये काय झालंय, नाना पटोले हे फारसे सिरियस नाहीत, ते एखादा निर्णय आधी घेऊन टाकतात, ते सहकाऱ्यांना सांगत नाहीत, म्हणजे जे महत्त्वाचे सहकारी आहेत बाळासाहेब थोरातांना पण ते गिनत नाहीत आणि vijay wadettiwar आंना पण ते गिनत नाहीत. अशी एक परिस्थिती नाना पटोले यांच्या कार्यशैलीतून बघायला मिळते. त्यामुळे पटोलेंना बदला असा एक सूर हा गेले काही दिवस काढला जात होता काँग्रेसच्या नेत्यांकडून. पण आत्ता नाना पटोलेंना विधानसभा निवडणुका येईपर्यंत बदलणार नाही असा ठाम निर्णय झालेला आहे आणि त्यामुळे नाना पटोले यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या काँग्रेसला काम करावं लागणार आहे. पण पटोले आणि थोरात यांचंही फारसं काही सख्य नाही आहे, त्यांचीही काही फारशी मनं आणि विचार जुळत नसतात. याचं कारण असं आहे की नाना पटोले हे काही वाटेल ते बोलतात, नंतर त्याची सारवासारव करतात, हवा तो निर्णय घेऊन मोकळे होतात, सहकाऱ्यांना सांगत नाहीत, त्यामुळे त्यांच्याबद्दलची नाराजी आहे. तर दुसरीकडे जी गोष्ट राज्य पातळीवर काँग्रेसमध्ये आहे तीच गोष्ट मुंबई पातळीवर वर्षा गायकवाड यांच्या बाबतीत आहे आणि आता तर त्या खासदार झाल्या आहेत, त्यामुळे त्यांनी हरवलंय कोणाला, तर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासारख्या दणकेबाज नेत्याला, कार्यकर्त्याला, विधिज्ञाला त्यांनी हरवलेलं आहे. त्यामुळे पार्टीतला त्यांचा भाव पण वाढलेला आहे आणि त्यामुळे त्यासुद्धा मुंबईच्या पातळीवर कोणत्याच नेत्यांना गिनत नाहीत. मग जर आपण पाहिलं तर नसीम खान असतील, सुरेश शेट्टी असतील, अमरजीत मनास असतील किंवा चरणजीत सिंग सप्रा असतील. बघा या सगळ्या नेत्यांकडे जर आपण पाहिलं, चंद्रकांत हंडोरे दलित नेते, मग त्यांना ते काय फारसे त्यांना किंमत देत नाहीत. मुस्लिम नेते नसीम खान त्यांना ते फारसे महत्त्व देत नाहीत. अल्पसंख्याक शीख समाज जो आहे त्याचे जे नेते आहेत चरणजीत सिंग सप्रा, ते तर राहुल गांधी यांच्या निकटवर्तीयांपैकी एक समजले जातात, सोनिया गांधी यांच्या निकटवर्तीयांपैकी एक समजले जातात, पण त्यांनाही किंमत दिली जात नाही. अमरजीत मनास हे गुरुदास कामत यांच्याबरोबर होते, त्यांनाही फारसं महत्त्व दिलं जात नाही. त्यामुळे इथे मुंबईच्या पातळीवरच्या काँग्रेसमध्ये प्रचंड अनरेस्ट आहे. त्यामुळे मुंबईतली congress ही वर्षा गायकवाडांना कंटाळली आहे आणि राज्यातली congress ही नाना पटोलेंना कंटाळली आहे. पण आता या दोघांकडेही जी कामं आहेत ती देखील बदलली जाणार नाहीत आणि जबाबदाऱ्या पण तशाच राहणार आहेत. त्यामुळे या सगळ्यांना आता त्यांच्याशी जुळवून घेणं इतकंच गरजेचं आहे. पण हे सगळं करत असताना जे दिल्लीचं हायकमांड आहे त्यांना जर कोणाबद्दल प्रेम असेल तर ते प्रेम आहे uddhav thackeray यांच्याबद्दल. याचं कारण काय, तर uddhav thackeray हे काँग्रेसच्या नेत्यांना दिलेला शब्द पाळतात आणि थेट नंबर 1, नंबर 2, नंबर 3 यांच्याबरोबर बोलतात, काय हवं नको ते तिथेच डिस्कस करतात आणि मोकळे होतात. तो काँग्रेसचा जो टिपिकल किस काढण्याचा किंवा कुथत बसण्याचा जो काही उद्योग आहे तो कदाचित Thackeray करत नसतील, त्यामुळे इथल्या काँग्रेसच्या नेत्यांचा अहंकार दुखावला आहे. आता यासाठी एक समन्वय समिती 3 पक्षांची बनवण्यात आलेली आहे. या समितीमध्ये कोण आहे तर nana patole आणि balsaheb thorat, vijay wadettiwar त्याच्यामध्ये नाही आहेत आणि त्यामुळे या 3 पक्षांचे 6 नेते यामध्ये असतील. शिवसेनेकडून संजय राऊत यांचं नाव निश्चित झालेलं आहे, राष्ट्रवादीकडून जयंत पाटील यांचं नाव निश्चित झालेलं आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे असणार की आणखी एखादा नेता असणार हे राष्ट्रवादीच्या पातळीवर बघायचं आहे आणि सुभाष देसाई असणार की अनिल देसाई असणार हे शिवसेनेच्या पातळीवर अजून स्पष्ट होणं बाकी आहे. पण हे काहीही असलं तरी के.सी. वेणुगोपाल यांचं आणि uddhav thackeray यांचं जे काही मेतकूट जमलेलं आहे त्यामुळे राज्यातली congress ही काहीशी डिस्टर्ब झालेली आहे. पण म्हणून mahavikas aghadi तुटेल फुटेल असं समजण्याचं काही कारण नाही. मी काही ज्या काँग्रेसच्या आमदारांबरोबर बोललो त्यांचं म्हणणं असं आहे की होय, आम्ही आमची कैफियत के.सी. वेणुगोपाल यांच्याकडे मांडली आहे, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमचा एक जरी आमदार जास्त आला तर या वेळेला आम्ही आक्रमकपणे राज्याच्या मुख्यमंत्रीपदासाठी प्रयत्न करणार आहोत. तर दुसरीकडे uddhav thackeray की ज्यांना eknath shinde यांच्या बंडामुळे आणि झालेल्या महासत्तांतरामुळे पायउतार व्हावं लागलं, त्यांनाही पुन्हा मुख्यमंत्री होण्याचे वेध लागलेले आहेत. आणि तिसरीकडे sharad pawar यांची कन्या सुप्रिया सुळे किंवा त्यांच्या पक्षातला एखादा नेता मुख्यमंत्रीपदी बसवण्याचा पराक्रम हा पवारांना पक्ष फुटल्यानंतरही करायचा आहे आणि त्यामुळे ते देखील मुख्यमंत्रीपदासाठीच आक्रमक आहेत. आता या अशा पद्धतीत तिन्ही पक्षांना जेव्हा मुख्यमंत्री होण्याची एक उर्मी आहे, एक संधी आहे किंवा एक इच्छा आहे, या तिन्ही गोष्टी या तीन पक्षांच्या कशा पूर्णत्वाला जाणार हे देखील आपल्याला पाहायचं आहे. पण हे काही जरी असलं तरी शरद पवारांपेक्षा काँग्रेसचा विश्वास हा ठाकरेंवर आहे आणि त्यामुळे कदाचित असंही होऊ शकतं, पवार जर स्वतंत्रपणे गेले तर ते स्वतंत्रपणे लढू शकतील आणि congress आणि shiv sena हे देखील एकत्र लढू शकतील. खरं तर असं होणार नाही, पण त्यातून ते sharad pawar आहेत किंवा ती congress आहे, ते साध्या भोळ्या ठाकरेंना ते कदाचित कळणार नाही. पण आता Thackeray साधे भोळे राहिलेत का? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि आत्ता जर समजा महाविकास आघाडीची सत्ता आली तर या तीन पक्षांपैकी मुख्यमंत्री कोणाचा असेल हे त्या नेत्याचं नाव आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. मित्र, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले काही महत्त्वाचे टप्पे, घटना, घटनाक्रम आणि समाजकारणातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी याच्यावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.